हे बघा, आता पोनी करून घेतली आहे. आता आपल्याला असं टर्न करून घ्यायचं आहे. हे बघा, टर्न करून घेतलं आहे. यू पिनच्या सहाय्याने आपण टाईट करून घेणार आहोत. परत आणखी एक you pin लावून घेणार आहोत आणि हे जो केस आहेत ते आपल्याला यामध्ये सेट करून घ्यायचे आहेत. हे जे एक्स्ट्रा केस आहेत ते आपण इथंच पिनच्या सहाय्याने पॅक करून घेणार आहोत. रोल करू शकतात आहोत. यू पिनच्या सहाय्याने आपण ब्रॉच टक करून घेऊया. इकडे you pin टाकायची आहे. ब्रॉच आपल्याला असा टाईट करून घ्यायचा आहे. बघा, सिंपल सोबर असा आपला हा फ्रेंच रोल तयार झालेला आहे.